नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मराठा आरक्षणाच्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केला. पण मनोज जरांगे हे स्वतंत्र विचारांनी काम करतात, ते कुणाचंही ऐकत नाही आणि सल्ला कोणाचाही मानत नाही. मला वाटतं यात काही तथ्य नाही. राज ठाकरे रागात येऊन काहीही बोलतात असं देखील यापेक्षा जास्त गंभीर्याने घेणे गरजेचे नाही, असं म्हणत राष्ट्रवादी पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी टोला लगावला. तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी विधान केल्यामुळे मराठा समाज आक्रमक झाला होता. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. त्यांच्या टीकेला जयंत पाटील यांनी आपल्या शैलीत उत्तर दिले. आणि मी तसंच कधीच कोणाला काही सांगत किंवा बोलत नाही. याविषयी मला जरा देखील माहिती नाही. ते काय म्हणत आहेत, कशा शब्दात बोलत आहेत आणि फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्याबद्दल सांगायला माझा संबंध कुठे येतो? मी गृहमंत्री थोडी आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर पार्टी कधीच कोणाला काही म्हणत नाही. आमचे मंत्रिमंडळ जाऊन किती वर्षे झाली? आरोप होऊन 3 वर्षे झाले. 3 वर्षात काही गोष्टी एकदा माणूस सांगत असेल तरी त्याकडे किती लक्ष द्यायचे? फक्त परमवीर सिंग यांच्यावरची चौकशी सुरू आहे, ही व्यवस्थित व्हावी हीच अपेक्षा, असं म्हणत जयंत पाटील यांनी परमवीर सिंग यांच्या आरोपावर जोरदार उत्तर दिलं. आणि विधानसभा जागावाटपासाठी एक बैठक झाली आहे, अजून एक बैठक बाकी आहे, ती लवकरच निर्णय घेतील असं बहुतांना वाटतं, असं देखील जागांबद्दल जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिला. तर मित्रांनो, याविषयी आपले काय मतं आहेत आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.